S P news the broadcasting news network. अशाच नवनवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा व शेअर करा. प्रधानमंत्री शालेय पोषण आहार स्वयंपाकीन तथा मदतनीस कष्टकरी कामगार एकता संघ महाराष्ट्र राज्य विविध मागण्यांचा तहसील कार्यालयावर yeola येथे धडक मोर्चा. नमस्कार, एस पी न्यूज मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत आहे. एकोणावीस जुलै शुक्रवार रोजी प्रधानमंत्री शालेय पोषण आहार स्वयंपाकीन तथा मदतनीस कष्टकरी कामगार एकता संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने विविध मागण्यांसाठी yeola तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. सदर मोर्चासाठी yeola तालुक्यासह अनेक तालुक्यातून संघटनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांसह अनेक स्वयंपाकी व मदतनीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष श्री शरद लोहकरे सर यांच्या नेतृत्वाखाली सकाळी अकरा वाजता माऊली लॉन्स विंचूर रोड येथून मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयावर मोर्चा आला. संघटनेच्या वतीने विविध मागण्यांचे पत्र देण्यासाठी बोलवण्यात आले. मंत्री छगन भुजबळ यांच्या वतीने स्वयंसहाय्यक श्री लोखंडे साहेब यांना निवेदन देण्यात आले व त्यांनी हे पत्र साहेबांकडे पोहोच होईल याची शाश्वती दिली. त्यानंतर मोर्चा विंचूर चौफुली येथे आल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून मोर्चा तहसील कार्यालयावर गेला. मोर्चासाठी विविध तालुक्यातून संघटनेचे अनेक पदाधिकारी तसेच स्त्रिया व पुरुषांनी अतिशय उत्स्फूर्तपणे भाग घेतला. विविध मागण्यांचे फलक हातात घेऊन तसेच थाळी नाद करत मोर्चा तहसील कार्यालयावर आला. तहसील कार्यालयावर संघटनेचे पदाधिकारी यांनी आपापल्या मागण्या व्यक्त केल्या. यावेळी संघटनेचे अध्यक्ष श्री शरद लोहकरे सर यांनी कर्मचाऱ्यांना किमान पंधरा हजार रुपये वेतन द्यावे, त्यांना युनिफॉर्म द्यावा, वीस लाखाचा विमा संरक्षण द्यावे, तर राज्याप्रमाणे यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावे. यावेळी विनाकारण कोणत्याही कर्मचाऱ्यास कामावरून काढू नये, कर्मचाऱ्यांना मिळणारे मानधन खूप कमी आहे, ते वाढवण्यात यावे, अशा अनेक मागण्या यावेळी लोहकरे सर यांनी सांगितले. लाडकी बहीण ही योजना आणली आहे, मग ह्या स्त्रिया तुमच्या बहिणी नाहीत का? यांना केवळ चौऱ्याऐंशी रुपये प्रति दिवसावर का राबावं लागतं? विविध मागण्यांचे पत्र तहसीलदार yeola यांना देण्यात आले, पण पत्र घेण्यासाठी प्रांताधिकारी उपस्थित नव्हते, ही खंतही त्यांनी व्यक्त केली. सामाजिक कार्यकर्ते महेंद्र भाऊ पगारे यांनी मोर्चास जाहीर पाठिंबा दिला. मोर्चासाठी महाराष्ट्रातून कानाकोपऱ्यातून मोठ्या संख्येने महिलांचा सहभाग होता. मोर्चासाठी संघटनेचे सर्व पदाधिकारी, सदस्य व कर्मचारी उपस्थित होते. एस पी न्यूज मराठीसाठी प्रतिनिधी yeola डॉक्टर किशोर पुणे.